दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शनिवारी दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोलापुरात घडली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील नागरिकांना या पद्धतीच्या आजारांविषयी आणि आरोग्याच्या सतर्कतेविषयी आवाहन केलंय. आपल्या परिसरामध्ये कोणत्याही नागरिकांना ताप, उलटी, जुलाब, डोकेदुखी, शरीरावर पुरळ आदी लक्षणं दिसल्यास तात्काळ मुख्य आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका आणि विभागीय कार्यालय यांच्याकडे संपर्क साधावा. तसंच शहरातील खाजगी रुग्णालय यांच्याकडून डेंग्यू सदृश रुग्ण, चिकनगुनिया, मलेरिया आदी रुग्ण असल्यास मुख्य आरोग्य विभाग, सोलापूर महानगरपालिका यांना कळवावं. तसंच शहरातील नागरिकांनी परिसर स्वच्छता ठेवावी आणि सर्वात महत्त्वाचं, आठवड्यातील एक दिवस कोरडा दिवस पाळावा. म्हणजे घरातील पिण्याची भांडी धुवून स्वच्छ पुसून ठेवावी. तसंच घरात पाण्याची साठवण ठेवू नये. जर साठवण बंद केल्यास पाण्याचे टाकीचं झाकण घट्ट बंद करावं, असंही डॉक्टर सचिन ओंबासे यावेळी म्हणाले.
सोलापूर शहरातील अ, जगजीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये अ, साधारणतः दोन दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल अ, दोन मुलींचा अ, मृत्यूची अतिशय दुःखदायक घटना झालेली आहे. आणि अ, आम्ही जी अ, आपले जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी माहिती घेत प्राथमिक माहिती घेतलेली आहे, त्यानुसार अ, जे मेंदूज्वर ज्याला म्हणून की ज्यामुळे डेंग्यूमुळं झालेला एन्सेफलायटिस, ज्याच्यामध्ये प्लेटलेट्सचा काउंट्स मोठ्या प्रमाणात कमी होतो, अ, तर त्याचे प्राथमिक अ, निदान झाल्याचं दिसून येत आहे. तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे, अ, जे संपूर्ण वर्कर्स आहेत, त्यांना जे आवश्यक जे काही अ, डेंग्यू आणि इतर संबंधित असलेल्या डासातून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जी काही उपाययोजना असते ते करण्याची सूचना दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही अ, डेंग्यू किंवा डेंग्यू सदृश कुठलाही रोग असेल तर त्याचं अ, कुठलंही नोटिफिकेशन आम्हाला आमच्या महापालिकेला कळवावं. सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो. आणि अ, सर्व नागरिकांनासुद्धा आपल्या भागात कुठलंही अ, जमलेलं पाणी असेल, काय असेल, त्याची तात्काळ अ, म्हणजे त्यात डास जमा होणार नाहीत आणि त्याचे जे काय आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची अ, काळजी आपण घ्यावी. आणि कुठलीही अ, अ, अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या झोनल अधिकाऱ्यांना संपर्क करा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.